हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा. आता तुमचं सर्वांचं मतदान करून झालं का ते विचारण्यासाठी पण काढायचं होतं आणि आपला दररोजचा पण ब्लॉग असतो तर त्यासाठी पण काढायचा होता. तर आम्ही चाललो आहे आता मतदान करायला. खूप उशीर झाला आहे. काय झालं माहिती आहे का, काम आवरता आवरता 3 वाजल्या ना. 3 वाजता नंतर आप्पा पण गेले होते शेतामध्ये, तर त्यांना पण यायला उशीर झाला, त्याच्यामुळं मग आम्हाला मतदानाला उशीर झाला आहे. तर आमच्या आधी हे बघा चिल्लर पार्टीच नटून बसली आहे मतदान करायला. आणि आत्याबाईन मी राहिलोय, बाकीच्यांनी सर्वांनी केले, आत्या मी आप्पा राहिलोय, आमचे 3 मतं राहिलेत. तर चाललोय आता मतदानाला. पण आप्पा गेले तर शेतामध्ये ट्रॅक्टरला रोटरसाठी, तर तिकडं रोटर मारायचं आहे, तर त्यासाठी गेले तर तेल घेऊन. आम्ही चाललोय आता. आप्पा म्हणलं का जा, बरं चला. तुझा दुखतोय पाय, तुला येते का गाडी चालवाय बघ. आमच्या भैयाचा पाय दुखतोय, पण भैया परत जाणार आहे आता. एका गाडीवर काय सगळ्यांना जायला जमणार नाही, त्याच्यामुळं ह्याला घेऊन चाललोय आम्ही. ह्याच्याबरोबर जाणार आहे आता. ह्याचं नाव आहे सोहम, आम्ही त्याला म्हणतो बारक्या. लगे गाडी चालू केली बरं का त्यानं, येत नाही ते. हे बघा सगळं काम आवरलं पटपट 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 नाही म्हणजे मला 2:30 वाजल्या काम आवरायला. सगळं गायींचं, पोरांचं, परत फरशा वगैरे, तर ते दररोजच आहे ते सगळं काम आवरायला खूप वेळ गेला. आणि मग काम आवरल्यानंतरच जेवण झालं आत्ताच थोड्या वेळापूर्वी. आणि मग आवरलं गावात जायला. नंतर आल्यानंतर थांबके आली की आवरलं गाव हे केल्यानंतर जेवल्यानंतर गावात जायला मतदानाला म्हटलं पटकन जावं, खूप उशीर होईन परत. आणि आल्यानंतर मला ना हे करायचंय, दळण करायचंय, त्याच्यामुळं म्हटलं यावं जाऊन पटकन. आणि माझं राहिलं हे घ्यायचं वोटिंग कार्ड. वोटिंग कार्ड माझं सापडलं. वोटिंग कार्ड लगेच सापडतं बरं का. <laughs> आधार कार्ड वगैरे हरवलं ना ते लवकर सापडत नाही. आणि दुसरं माहिती आहे का, दुसरं एक आहे ते कामं पटपट आपण कसं आधार कार्ड वगैरे काढायला गेल्यावर होतात का पटपट कामं आपली, तसंच आहे मतदान करायला गेल्या एका फेरीतच मतदान होऊन जातं. पण आधार कार्ड वगैरे काढायला गेलं ना तर त्याच्या 7-8 फेऱ्या मारायला लागतात, किंवा रेशनिंग कार्डचं काम असू द्या त्याच्या पण खूप फेऱ्या मारायला लागतात, तेव्हा ते होते. नाही काय करते आजीचं आहे, द्या आजीला.
पोरांचा चाललाय का, पोरच गोंधळली ती नुसती, त्यांनाच जायचंय फिरायला. कवा नाही फिरायला नेल्यावानीच करते ती पोरं एक. तुमचं काय चाललंय, तुम्ही केलं का नाही मतदान, नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा दिवस आपलाच आहे, आपल्या हातात आहे वोटिंग कार्ड. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओत नवीन एका शेतात वगैरे असेल किंवा घरी असेल, काय असेल ते असेल, दररोज आपलं रुटीन जे असेल ते तुमच्या सोबत शेअर केलं जाईल. चला मग मतदान करायला. हे बघा झाडं बिडं छान झालेत आता आणि थंडी खूप वाढली आहे बरं का. तुमच्याकडे वाढले का नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आमच्या इकडे तर इतकी थंडी वाढली आज सकाळी आणि काल पण खूप थंडी लागत होती, म्हणजे 2 दिवस झाले खूप थंडी आहे. तर तुमच्या इकडं पडली आहे का ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा प्लीज. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओत एका.